मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरती करत असाल तर आजचा हा क्लास बिलकुल स्किप करू नका, कारण पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशली मी आजचा हा क्लास घेत आहे. मित्रांनो, ऑप्शनवरून प्रश्नाची उत्तरं कशी काढायची याच्या ट्रिक्स तुम्हाला आज मी या ठिकाणी शिकवेल. आतापर्यंत कधीच न शिकवलेली टेक्निक, एक नवीन टेक्निक तुम्हाला आज या ठिकाणी मी शिकवणार आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा की जसे जसे टाईप वरवर जातील तसे तसे गणित अवघड होत जातील आणि टेक्निक अजून त्याच्यापेक्षा चांगल्या चांगल्या तुम्हाला बघायला भेटतील. खरंच या वर्षी पोलीस भरतीमध्ये सक्सेस मिळवायचंय तर हा क्लास शेवटपर्यंत बघा, कारण भरपूर साऱ्या ट्रिक्स तुम्हाला आज या ठिकाणी शिकायला भेटतील. बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्हाला विचारला गेलाय. प्रश्नाकडे सर्वांनी फोकस करायचंय. प्रश्न काय आहे बघा, टाईप क्रमांक 1 आहे. राजेशने 18,000 रुपये रक्कम दसादसे 10 दराने 4 वर्ष मुदतीसाठी व्याजानं ठेवली, तर त्याला एकूण किती सरळ व्याज द्यावं लागल हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलाय. सूत्र बिलकुल वापरायचं काहीच काम नाही, एक शॉर्टकट मेथड मी तुम्हाला इथं सांगतोय. काय करायचं सर्वांनी लक्ष द्या. आपली मुद्दल किती आहे 18,000ची. या ठिकाणी 18,000ची मुद्दल लिहून घ्यायची. हे बघा, मी 18,000 लिहून घेतलं. त्यानंतर गुणाकाराचं चिन्ह द्या. आता काय उरलं, 10% दर आणि 4 वर्ष मुदत यांचा तुम्हाला करायचा आहे गुणाकार. ठीक आहे, यांचा काय करायचा आहे गुणाकार. मग 10 गुणाकारात 4 केलं तर 10 चौक 40. मग या ठिकाणी 40% इथं आपलं उत्तर आलं होतं, बरोबरचं चिन्ह. आता बघा या ठिकाणी आपल्याला करायचं काय आहे. सर्वात अगोदर इथं तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह दिसत असेल, हे टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल करा. टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल केलं तर 2 शून्य कॅन्सल होतात, एक शून्य हा कॅन्सल होईल, दुसरा शून्य हा कॅन्सल होईल. आता उरलं काय, 1800 गुणाकारात 4. या 4 न जर या 2 शून्यला गुणलं तर इथं 2 शून्य येतील आणि या 4 न जर 18ला गुणलं तर 18 चौक 72 येतील. म्हणून आपलं उत्तर आहे 7200, ऑप्शन क्रमांक 1. आतापर्यंत ह्या ज्या टेक्निक्स आहेत मी कधीही शिकवल्या नव्हत्या, पहिल्या वेळेस मी या टेक्निक तुम्हाला शिकवतोय. पुढचा प्रश्न आहे, सीमाने 24,000 रुपये रक्कम दसादसे 8 दराने 3 वर्ष मुदतीसाठी व्याजानं घेतली तर तिला एकूण किती सरळ व्याज द्यावं लागल हा प्रश्न इथं विचारला गेलाय. इथंही तेच आहे, इथं देखील आपल्याला सूत्र वापरायचं काम नाही, शॉर्टकटमध्ये उत्तर काढता येतं. बघा, लक्ष द्या. सर्वात अगोदर आपली मुद्दल 24,000ची होती, या ठिकाणी 24,000 मांडून टाकायचं.
हे बघा 24,000, गुणाकाराचं चिन्ह द्या. आता व्याजाचा दर 8% आणि मुदत 3 वर्ष यांचा गुणाकार. 8% आणि 3 वर्ष, 8 त्रिक 24% झालं. इथं लिहिलं मी 24%, लिहिलं 24%, बरोबरचं चिन्ह. आता बघा इथं काय करतोय मी, सर्वात अगोदर हे टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल, टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल तर 2 शून्य कॅन्सल होतात, एक हा शून्य कॅन्सल, एक हा शून्य कॅन्सल. आता 240 गुणाकारात 24 करायचंय. या 24 न जर या शून्याला गुणलं तर उत्तर 0 भेटतं आणि या 24 न जर 24 ला गुणलं तर 24 गुणाकारात 24 तर 576 भेटतं. म्हणजे आपलं उत्तर किती आहे 5760. ऑप्शन क्रमांक ए मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज दुपारी 12 वाजता याच चॅनलवर अशा ट्रिकचा live class होत असतो. पुढं समोरचा प्रश्न आहे, अमितने 20,000 रुपये रक्कम दसादसे 15 दराने 2 वर्ष मुदतीसाठी व्याजानं घेतली तर त्याला एकूण किती सरळ व्याज द्यावं लागेल, हा प्रश्न इथं विचारला गेलाय. ठीक आहे, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. सॉल्व्ह करण्याची आपली पद्धत तीच राहील, पद्धत बदलत नाही. बघा सर्वात अगोदर आपली मुद्दल होती बेटा 20,000. या ठिकाणी 20,000ची मुद्दल मी लिहून घेतोय, लिहिले 20,000. आता गुणाकाराचं चिन्ह द्या. आता उरतं काय, 15% दर आणि 2 वर्षाची मुदत यांचा गुणाकार करा. 15 दोने 30% इथं होतील, इथं लिहिले मी 30%, बरोबरचं चिन्ह. आता बघा हे टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल करा आणि 2 शून्य कॅन्सल करा. 1 शून्य हा कॅन्सल केला, 1 शून्य इथला कॅन्सल केला. आता उरलं काय, 2000 गुणाकारात 3. तर मित्रांनो या 2000ची तिप्पट किती होते, 6000. म्हणून आपल्या प्रश्नाचं जे उत्तर येणार आहे ते येणार आहे 6000. ऑप्शन क्रमांक बी मध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे. आता या ठिकाणी मी गणिताचा टाईप चेंज करतोय आणि टेक्निक देखील थोडीशी चेंज करतोय. बघा टाईप क्रमांक 2 आहे, एका रकमेचे दसादसे 10 दराने 3 वर्ष मुदतीचे सरळ व्याज 2400 रुपये आहे तर ती मुद्दल किती, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. मित्रांनो एक सोपी टेक्निक या ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतोय, एकदम सोपी टेक्निक. काय करायचं या ठिकाणी ऑप्शनवरून उत्तर कसं काढायचं ते सांगतो, लक्ष द्या. 10% दर आणि 3 वर्ष मुदत आहे, या दोघांचा गुणाकार करा. 10 गुणाकारात 3 तर 10 त्रिक 30% झालं. किती झालं, 30%. जर आपण ऑप्शन क्रमांक 1 घेतलं 7000 तर या 7000चे मला 30% काढायचे आहेत. मग इथं काय करणार, हे 7000 लिहिले, 7000चे मला 30% काढायचे आहे, बरोबरचं चिन्ह. आता बघा टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल, तर 2 शून्य कॅन्सल होतील, एक हा शून्य कॅन्सल, एक हा शून्य कॅन्सल. या 3 न जर 7 ला गुणलं तर 3 7 21 आणि समोरचे 2 0 कॅन्सल करून इथं लिहिले, उत्तर आलं 2100. आपल्याला 2400 पाहिजे, मग हे उत्तर आपलं नाही. आता ऑप्शन क्रमांक 2 8000 घेऊ. 10 गुणाकारात 3 बरोबर 30%. आपल्याला 30% काढायचे आहेत आता 8000चे. इथं लिहिलंय मी 8000 बरोबरचं चिन्ह. आता बघा रे, टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल तर 2 शून्य कॅन्सल होतील, एक हा शून्य कॅन्सल, एक हा शून्य कॅन्सल. या 3 न 8 ला गुणायचंय, 3 8 24 आणि हे समोरचे 2 0 कॅन्सल करून इथं लिहून टाका. बघा 2400 रुपये व्याज भेटलं की नाही. हे बघा आपलं 2400 रुपये सरळ व्याज होतं. मग 8000 सोबत ते टॅली झालं म्हणून ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर झालं. ही त्याची टेक्निक तुम्ही लक्षात ठेवू शकता, बरोबर. ही झाली एक पद्धत. आता प्रॅक्टिकल पद्धतीने सोडवायचं असेल तर प्रॅक्टिकल पद्धत देखील मी तुम्हाला इथे सांगतोय. बघा ही मेथड तुम्हाला समजली असेल, बाय ऑप्शन मेथड. आता प्रॅक्टिकली सांगतो. इथं तुम्हाला सरळ व्याज किती दिलं रे? सरळ व्याज दिलं तुम्हाला 2400, बरोबर का? सरळ व्याज 2400 दिलं तर दिलेलं सरळ व्याज अगोदर लिहून घ्यायचं. हे लिहिलं मी 2400 आणि व्याजाला नेहमी गुणायचं बेटा 100ने. इथं 100ने गुणलं. त्यानंतर उरतं काय? 10% दर आणि 3 वर्ष मुदत. छेदामध्ये काय करायचंय? यांचा गुणाकार. तुमचं जे उत्तर आहे या ठिकाणी 8000 रुपये आलं. आलं होतं का रे? आलं होतं का उत्तर? 8000 रुपये सांगा, उत्तर आलं होतं. ही झाली दुसरी पद्धत. आता एक तिसरी पद्धत या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. सांगू या ठिकाणी तिसरी पद्धत. बघा हे सगळं मी इरेज करतोय. झालं, कॉल करू शकता, म्हणजेच यूज करू शकता त्या पद्धतीनुसार. एवढं सर्वांना समजलं? हा, पुढचा प्रश्न घेऊ आता. पुढचा प्रश्न घेऊ का रे? ओके, बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी मी आता घेत आहे. एका रकमेचे दसादसे 8 दराने 5 वर्ष मुदतीचे सरळ व्याज 3200 रुपये आहे, तर ती मुद्दल किती आहे हा प्रश्न विचारला गेलाय. मित्र, त्या 4 न तुम्ही या 7 ला गुणा बरं, 7 चौक 28 येते. आपल्याला इथं 32 पाहिजे, हे उत्तर नाही. इथं 75 आहे, 75ला तुम्ही 4 न गुणा, 5 चौक 20, हे उत्तर येत नाही. इथं 9 आहे, 9ला 4 न गुणा, 9 चौक 36 येते, आपल्याला 32 पाहिजे, हे उत्तर नाही. इथं 8 आहे, या 8ला 4 न गुणा, 8 चौक 32, म्हणजे 32च्या प्रमाणात आहे, हेच त्याचं उत्तर.
कळलं? हेच त्याचं उत्तर झालेलं आहे. कळलं का इथपर्यंत सांगा. आता समजलं का कसं सॉल्व्ह केलं ते? चला नेक्स्ट. एका रकमेचे दसादसे 6 दराने 2 वर्ष मुदतीचे सरळ व्याज 1440 रुपये आहे, तर ती मुद्दल किती? हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. बरोबर, हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. डायरेक्ट ऑप्शन वरून देखील उत्तर सोडवता येते. मी तुम्हाला टेक्निक सांगितली, आता एक वेगळी टेक्निक सांगतो. दिलेलं सरळ व्याज 1440, इथं 144चा आकडा दिसतोय. 144ला 11 भाग जात नाही, 144ला 115 भाग जात नाही, 144ला 13 भाग जात नाही, 144ला 12 भाग जातो. हेच त्याचं उत्तर. ठीक आहे, 12,000 त्याचं उत्तर झालं. हे झालं ऑप्शनवरून उत्तर काढण्याची ट्रिक. आता प्रॅक्टिकली पद्धतीनं सॉल्व्ह करायची असेल तर टेक्निक सांगतो. दिलेलं सरळ व्याज 1440 आहे, या ठिकाणी 1440 लिहून घ्यायचं. लिहिलं आणि सरळ व्याजाला नेहमी गुणायचं 100 न, इथं लिहिलं 100. त्यानंतर छेदात आता इथं काय उरतं, 6% दर 2 वर्ष मुदत यांचा गुणाकार, 6 2 12. आता बरोबरचं चिन्ह, या 12 न 1440 ला भागा, 12 1 12 आणि 12 12 144, समोरचा 0 कापून वर 120 गुणाकारात 100 जर केलं तर या 120 वर 100चे 2 0, म्हणजे उत्तर 12,000. तुम्ही कुठलीही पद्धत फॉलो करा, तुमचं जे उत्तर येईल ते तेवढंच येईल, उत्तरामध्ये काहीही बदल होणार नाही. पुढं टाईप क्रमांक 3 आहे. राजेशने याची थोडीशी कन्सेप्ट मी तुम्हाला पुढं सांगेल, त्याच्याशिवाय हे समजणार नाही. पुढचं गणित अगोदर घेतो, कन्सेप्ट क्लिअर करतो पुढच्या. दसादसे 8 दराने 4000 रुपये मुद्दलाची सरळ व्याजानं 4960 रुपये रास होण्यास किती वर्ष लागतील हा प्रश्न विचारला गेलाय. आता हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येईल का? याची खूप चांगली टेक्निक सांगणार आहे मी तुम्हाला, खूप चांगली टेक्निक आहे, याची खूप चांगली टेक्निक तुम्हाला सांगणार आहे. वाटतंय की नाही अवघड गणित वाटत आहे, अवघड वाटत आहे? आता बिलकुल घाबरून जायचं काम नाही. लक्ष द्या, एक महत्वाचा मुद्दा, एक गोष्ट लक्षात ठेवा बेटा.
सरळ व्याज दरवर्षी सारखं राहते. काय म्हटलं मी तुम्हाला? सरळ व्याज दरवर्षी सारखं राहते. आता इथं बघा, आपली मुद्दल आहे 4000 आणि दर आहे 8%. सरळ सरळ काय करायचं, 4000 रुपये लिहायचं. लिहिलं, 8% दर आहे, याचे 8% काढायचे, 8%. बघा रे, लक्ष द्या, 4000 मुद्दल, 8% दर, 4000चे 8% काढायचं, एका वर्षाचं व्याज मिळते. हे टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल, हे 2 शून्य कॅन्सल. या 8 न जर 0ला गुणलं तर उत्तर 0, या 8 न जर 4ला गुणलं तर 8 चौक 32, 320 रुपये हे झालं एका वर्षाचं व्याज. एका वर्षाचं व्याज झालं. इथं किती व्याज आहे? 960 रुपये व्याज आहे, 960. बघा ना, मुद्दल 4000 होती, 4000ची 4960 झाली, म्हणजे वाढले किती तिथं? 960 रुपये वाढले. तर याच्या खाली 960 लिहायचे. 960ला किती वर्ष लागेल? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या 3चे 9 व्हायला 3 वर्ष, 2ची 6 व्हायला 3 लागतात, म्हणजे 320चे जर 960 करायचे असतील तर संख्या 3 पटीनं वाढते. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर 3 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी. कुठंच तुम्हाला ही टेक्निक शिकायला भेटणार नाही. ठीक आहे गजानन, बिलकुल मॅथ अवघड वाटणार नाही रे, लक्ष द्या. आता काही लोकांना समजलं नसेल तर परत एक वेळा सांगतो, लक्ष द्या, कारण परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. आणि यावर्षी जी 15,000 प्लस पदांची जाहिरात निघली आहे, परत एवढी मोठी जाहिरात कधी येईल हे सांगणं थोडं अवघड आहे, त्यासाठी या टेक्निक समजून घ्या. या ठिकाणी बघा बेटा, मुद्दल होती 4000 आणि या ठिकाणी 4960 रुपये रास आहे, बरोबर. मग आता इथं करणार काय, सर्वात अगोदर मुद्दलाचे 8% काढा. मुद्दल होती 4000, इथं 4000 लिहिली, गुणाकाराचं चिन्ह, मला 8% काढायचे आहे तर इथं लिहितोय 8%. आता बघा रे, 4000चे 8% बघा, टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल, हे 2 शून्य कॅन्सल. या 8 न जर 0ला गुणलं तर 0, या 8 न जर 4ला गुणलं तर 8 चौक 32, 320 रुपये एका वर्षाचं व्याज आलं. इथं बघा बेटा, 4000वरून रक्कम झाली 4960, 960 रुपये वाढले, तर याच्या खाली 960 लिहून घ्यायचं. आता इथं बघा, या 320चे 960 होण्यासाठी संख्या 3 पटीनं वाढते. 3चे 9 करायचे असेल तर 3 न वाढेल, 2चे 6 करायचं असेल 3 न वाढेल, म्हणजे 320चं 960 करायला 3 पटीनं संख्या वाढते. तर आपल्या प्रश्नाचं उत्तरही 3च वर्ष आहे, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. पुढचा प्रश्न, दसादसे 4 दराने 6,000 रुपये मुद्दलाची सरळ व्याजाने 6,480 रुपये रास होण्यासाठी किती वर्ष लागतील हा प्रश्न इथं विचारला गेलाय. मग हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे तुम्हाला. लक्ष द्या, 6,000 रुपये मुद्दल आहे आणि रास आहे 6,480, म्हणजे 480 रुपये जास्त आलेत, त्याच्यासोबत रिलेशन आहे. सर्वात अगोदर मुद्दल 6,000 आहे, दर 4 आहे, 6,000चे 4% काढा. इथं लिहितोय मी 6,000 गुणाकारामध्ये 4%, इथं लिहितोय 4%. आता बघा रे, सर्वात अगोदर टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल आणि 6,000वरचे 2 झिरो कॅन्सल. या टक्केवारीचा अर्थ 100 होतो आणि 100 वर 2 शून्य असतात. मग टक्केवारी कॅन्सल केली तर 2 शून्य कॅन्सल होतात. या 4 न आता या 0ला गुणलं तर उत्तर 0, या 4 न आता 6ला गुणलं तर 4 सक 24, 240 आलं. इथं जास्त किती आहेत? इथं 6,000 आहेत आणि इथं 6,480, 480 जास्त आहे. 240च्या खाली या ठिकाणी किती जास्त आहेत? 480 जास्त आहेत. इथं 480, 480. तर बघा या 240चे जर मला 480 करायचे असतील तर संख्या दुप्पटच झाली ना. या 2ची दुप्पट 4 आणि 4ची दुप्पट 8 म्हणजे दुप्पट झाली. दुप्पट म्हणजे 2 वर्ष. कालावधी लागतो 2 वर्षाचा. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी. खरोखर इमानदारीनं सांगा बरं, अशा टेक्निक तुम्हाला कुठं शिकायला भेटल्या का? इमानदारीनं सांगा, लबाड बोलायचं नाही माणसानं. अशा ज्या टेक्निक्स आहेत आपल्या क्लासच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठं शिकायला भेटल्या का? ह्या ज्या ट्रिक्स आहेत पहिल्या वेळेस मी शिकवतोय, असं कोणी कुठं शिकायला भेटलं का तुम्हाला? नाही भेटलं, कारण ह्या टेक्निक मी देखील पहिल्या वेळेसच शिकवतोय तुम्हाला. येस, चला. <laughs> Okay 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 Sheetal, Sanjay, Sunil Shinde, ठीक आहे. पुढचं गणित आहे, दसादसे 9 दराने 3,000 रुपये मुद्दलाची सरळ व्याजानं 3,810 रुपये रास होण्यास किती वर्ष लागतील हा प्रश्न इथं विचारला गेलाय. बरोबर का रे? हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. मग याची मेथड सांगू का तुम्हाला सॉल्व्ह करण्याची? ओके मोनाली, हा जो प्रश्न आहे बेटा बघा, सर्वात अगोदर 3,000चे 9% काढा. 9% दर मध्ये आहे आणि 3,000 रुपये मुद्दल आहे, तर इथं मुद्दल आपली 3,000 लिहून घ्या, गुणाकाराचं चिन्ह द्या. 9% दर आहे, 9%, इथं 9%. बघा रे आता हे टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल करा, हे 2 शून्य कॅन्सल होतात. या 9 न जर या शून्याला गुणलं तर 0, 9 न जर 3ला गुणलं 9 त्रिक 27, उत्तर आलं 270. आता इथं 3000 होते आणि इथं 3810 आहेत, म्हणजे 810 रुपये वाढले, तर 810 रुपये इथं, 810 रुपये इथं. आता बघा या 270चे झाले 800. चला पुढच्या गणिताकडे वळू मग. आता थोडंसं टाईप चेंज होईल बरं का. टाईप क्रमांक 5 आहे, ठीक आहे, टाईप क्रमांक 5 आहे.